नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्गाविरोधात सांगलीत मोर्चा. नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्गाला सांगलीमध्ये विरोध करण्यात आला आहे. शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं बाधित शेतकऱ्यांना घेऊन SANGLI जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शने करत नागपूर गोवा शक्तीपीठ मार्ग रद्द करण्यात यावा अशी मागणी करत बावीस मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं आहे. नागपूर गोवा शक्ती या महामार्गामुळे अनेक शेतकरी बाधित होणार आहेत. त्यामुळे सरकारने महामार्ग करताना नागपूरपासून गोव्यापर्यंत बाधित होणाऱ्या शेतकऱ्यांना सरसकट दोन कोटी रुपये एकरी मदत द्यावी, अन्यथा पुढील काळात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देखील यावेळी शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं देण्यात आला आहे.
शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकरी संघर्ष समितीच्या वतीनं आज शक्तीपीठमध्ये जे काही SANGLI जिल्ह्यामधील जे काय बाधित गावं होतात ह्या संपूर्ण गावामधील बाधित शेतकऱ्यांचा आज SANGLI जिल्हाधिकारी कार्यालयावरती भव्य मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये ज्या मागण्या होत्या ह्या सगळ्या मागण्या प्रथमतः हा जो काय शक्तीपीठ आहे ह्या शक्तीपीठामध्ये जे काही शेतकरी उद्ध्वस्त होणार आहेत त्यामुळं संपूर्ण हा महामार्ग रद्द करावा. त्याचबरोबर ज्या काय ह्यामध्ये बाधित बाबी आहेत बाधित क्षेत्रामध्ये त्या बाधित बाबींचा योग्य मोबदला मिळाला पाहिजे, बाधित क्षेत्राला योग्य मोबदला मिळाला पाहिजे, अशा पद्धतीच्या ज्या बावीस मागण्या आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना दिलेल्या आहेत. त्याचं कारण असं आहे की एका बाजूला आम्ही सर्व शेतकरी म्हणतोय की हा महामार्ग रद्द झाला पाहिजे, पण त-, जे काही कायदेशीर बाबी आहेत, ज्या काही तांत्रिक बाबी आहेत, त्या राज्यभरामध्ये देशभरामध्ये जर आज आपण बघितलं तर जे काय, अ, प्रत्येक महामार्गामध्ये सक्तीचं भूसंपादन चालू आहे. त्यामध्ये असं आहे की दोन हजार तेराला जो काय भूमी अधिग्रहणाचा कायदा आहे त्या कायद्यामध्ये सत्तर टक्के लोकांनी जर विरोध केला तर तो प्रकल्प रद्द करावा अशा पद्धतीची तरतूद होती. पण दोन हजार चौदाला जो काय भाजपनं, अ, कायद्यामध्ये बदल केला त्यामध्ये सत्तर टोका सत्तर टक्के लोकांनी जरी विरोध केला तरी अजिबात तो प्रकल्प रद्द करता येणार नाही अशा पद्धतीची तरतूद त्यांनी दोन हजार चौदाच्या कायद्यामध्ये केलेली आहे. त्यामुळं आम-, आपण किती जरी रस्त्यावर उभारून विरोध केला तर तो विरोध असणार नाही, पण त्यामध्ये शेतकऱ्यांच्या हिताच्या ज्या काही कायद्यामध्ये बाबी आहेत त्यामध्ये शेतकऱ्यांच्या बरोबर खाजगी वाटाघाट केली पाहिजे आणि खाजगी वाटाघाटी करून शेतकऱ्यांच्या सहमतीसाठी आणि समाधानासाठी दोन हजार तेराच्या कायद्याची कडक अंमलबजावणी केली पाहिजे. या व इतर मागण्यांसाठी आम्ही आजचा मोर्चा काढला आणि त्याच म-, आ-, पार्श्वभूमीवर आम्ही असं म्हण-, म्हणतोय की आमच्या जे काही नागपूरपासनं, अ, गोव्यापर्यंत जे काही बाधित शेतकरी आहेत यांच्या बाधित क्षेत्राला कमीत कमी एकरी दोन कोटी रुपये सरसकट एक समान मोबदला मिळाला पाहिजे. आणि त्याचबरोबर जिथं M I D C zone असेल, जिथं महानगर क्षेत्र असेल तिथं कमीत कमी चार कोटी रुपये मोबदला मिळाला पाहिजे. त्याचबरोबर ब-, बांधकाम असेल, विहिरी असेल, बोरवेल असेल, या सर्वांचा नुकसान भरपाईच्या शेतकरी सांगेल त्याच्या चार पट मोबदला मिळाला पाहिजे. अशा पद्धतीची मागणी घेऊन आज आम्ही हजारोच्या संख्येने जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा काढला.
Bureau report, S B N Marathi.